सध्या आरक्षण मुद्द्यावरून समाजात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि यातून काही अनुचित प्रकार घडू नये या पार्श्वभूमीवर गडमुडसिंग, सिंगी, उंचगाव, वसगडे, वळीवडे हद्दीतील dhangar samaj कार्यकर्ते यांची आढावा बैठक गांधीनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांनी घेतली. या बैठकीला येशवंतराव शेळके उपस्थित होते. त्यांनी काही गोष्टी देखील धनगर समाजासाठी मांडल्या. काय म्हणतायत येशवंतराव शेळके, आपण पहा.
त्यांनाही आपण एकदा कदाचित मी काल बाबासाहेबांना सुद्धा म्हणलं की अशी सभाविभा होणार नाही आणि आपण एक चर्चा चर्चा द्यायचा. हे रात्रीच माझं आणि बाबासाहेबांचं झालं बोलणं, पण बाबासाहेब म्हणले की त्यांची इच्छा आहे समाजाला भेटायची. किती चांगली गोष्ट आहे सरकार. आज तुम्हाला भेटायसाठी साहेब इथं आले. मोजके तिथं चार पाच आले असतो, तिथं कुठंतरी ते आत खोलीत त्यांच्या बसला असतो, आम्हाला त्याने चहा बी दिला असतो. समाजांना भेटायला आल्यात, सगळे कार्यकर्त्यांना भेटायला आल्यात, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमचं नशीब चांगलं की तुमच्यासारखा एक अधिक पाठीशी आहे. काही सांगा, आम्ही तुमच्याबरोबर यायला तयार आहे. आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास, कायदा मोडून आम्ही कुठलाही तुम्हाला त्रास देणार नाही. असं नाही, वसगडे असू दे, उचगाव असू दे, उजळावाडी एक गाव आहे, थोडं छोटे dhangar समाज आहे, वळीवडे असू दे, त्या गावात तऱ्हेने आता या वर्षी जरासं त्रिवार्षिक म्हणून यात्रा असतात आमच्या गावातली, तर त्या यात्रा आम्हाला तुम्ही चांगल्या तऱ्हेने पार पाडून द्या. शंका येते की आमच्या आहेत घोडे पाटील नावाचे, हा आहेत पाहुणेच आहेत आमच्या जुन्नरला, तर त्यामुळे आज तुम्ही आमच्या धनगर समाजाबरोबर आहे, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. काय तुम्ही असो नसा पण धनगर समाजाबरोबर बरोबर आहे. तुमच्या संपूर्ण जे काही कायद्याच्या सूचना असतील त्या आम्हाला द्या, आम्ही त्या आचरणात आणायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेळके साहेब. आता या कार्यक्रमाचा समारोप करण्यासाठी, आभार प्रदर्शन करण्यासाठी मी दत्तात्रय यांना विनंती.
आजच्या या धनगर समाजाच्या आंदोलनाच्या बैठकीविषयी बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित असणारे आमच्या समाजाचे सर्व ज्येष्ठ प्रशासकीय पदाधिकारी, आज खरोखर समाधान वाटते या गोष्टीचं. जसं इंडस्ट्रियल लाईनला काम करत असताना, प्रशासन चालत असताना कुठं कुठल्याही प्रकारचा आघात घडू नये यासाठी तिथे तुम्ही आमची दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही का घ्यायला नाही साहेब आणि आमच्याकडे काय अपेक्षित आहे हे पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पण तत्पूर्वी तुम्ही काय ही माहिती तुम्हाला वाटतं चॅनल सुद्धा इतिहास आम्ही बघितला. मी शंभर टक्के सगळ्यांचा थोडासा वेळ घेतो, कारण आमच्या बरेच लोकांना.